नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती खूप मला स्वागत आहे. कसं आहे सगळे? जेवण करायला घेतलेलं होतं. जेवण करता करता यांच्या दोघांसाठी सेपरेटली भाजी काय करायची, कारण त्यांच्या डब्याला करते वांग्याचं वांग्या आणि बटाट्याची भाजी, आणि माझा तर उपवास आहे. या दोघांसाठी सेपरेटली काय करायचं हा प्रश्न पडलेला होता. तर मी आता बटाट्याची रस्सा भाजी, थोडीशी रस्सा टाईप ती भाजी करते, तर मी तुम्हाला पण दाखवते कशी मी करते ती. त्यासाठी मी आधी काय करून घेतलं दाखवते. इथे शे थोडे शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला एवढा सगळं टाकायचा नाही आहे. अर्धा मी वांग्याच्या भाजीला आणि बटाट्याच्या भाजीला दोघांनाही वापरणार आहे. इथे सुकं आपलं नारळ म्हणजे खोबरं आपला, आलं आणि कोथिंबीर वाटून घेतलेली भरड. इथे कांदा टोमॅटो कट करून घेतला आहे. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपण जिरा मोहरी टाकायचे. पण इथे मी जिरा मोहरी टाकले, छान तडतडू दे. एका साईडला मी ह्या कढीपत्ता पण टाकून घेणार आहे. छान हे जिरा मोहरी आपली जशी तडतडू दे, तडतडू दे, तडतडू दे. फोडणी जर छान तडतडली ना का भाजीचा टेस्ट पण छान लागतो. तर त्याच्यात आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. छान हलकासा परतायचा आहे व्यवस्थित. हलकासा कलर चेंज होत आला आहे. आता आपण टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मी थोडंसं मीठ पण टाकणार आहे, जेणेकरून पटकन स्मॅश होईल, व्यवस्थित सगळं एकजीव होईल. थोडंसं मीठ टाकते, जास्त नाही, थोडंसंच टाकणार आहे मीठ. थोडंसं मीठ टाकलं, ते झाकण ठेवून देते पाच दहा मिनटं. पाच दहा मिनटं चुकून बोलले, अगदी पाच सेकंदासाठी असं झाकण ठेवून देते. छान व्यवस्थित हे झाल्याच्या नंतर आता आपण जे वाटण काढलं आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. वाटण टाकून घेतलं आहे, छान हलवायचं आहे. आता हे आपण याच्यामध्ये कोरडे जे मसाले आपले असतात ना ते टाकायचे आहेत, म्हणजे लाल तिखट, धणा पावडर, हळद आणि जिरं पावडर. नंतर शेवटला गरम मसाला टाकायचा आहे, पण हे टाकून घेऊया. मसाला टाकून झाल्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकलं, सगळं मिक्स करायचं, सगळं एकजीव करायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये आपली बटाटे टाकून घ्यायचे.
आता हे बटाटे टाकून घ्यायचे आणि मीठ टाकून घ्यायचं आणि झाकण लावून घ्यायचं. आणि थोडी बटाटे शिज आली त्यानंतर मग आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आता मीठ टाकून घेते. आता मी झाकण ठेवून जाणार आहे आणि आता ही बटाटे होऊ दे. छान आपली भाजी तयार आहे. पण अजून बटाटा शिजलाय का बघायचं. अजून बटाटा शिजला तर आपल्या शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा आहे. अजून बटाटा कच्चा आहे, मी थोडंसं अजून पाणी टाकणार आणि पुन्हा बटाटा शिजत ठेवणार आहे. छान आपली भाजी झाली बटाट्याची. त्याच्यात मी दोन चम्मच छान शेंगदाण्याचा कूट टाकते. ऑलरेडी एक चम्मच टाकलेला आहे. दोन चम्मच शेंगदाण्याचा कूट टाकला तर मिक्स करायची आणि आपली भाजी खाली उतरवायची आहे. रस्सा भाजी तयार बटाट्याची. बटाटे पण छान शिजतात ते बघा, लगेच तुटले जाते, त्याचा अर्थ
ए ए मी नाही मी नाही देत.
शिजले. केली का टेस्ट माझी भाजी?
पाठव रे दोस्त.
तुला काय शिंकायला लागलं स्वीटीला? अरे याला अभ्यास नाही, याला जेवायचं नाही आहे, शाळा साडेबारा वाजता सुटली आहे, सुटणार आहे ते पण त्या साहेबांना माहीत नव्हता ना रे. त्याला आवाज पण येत नाही काय बोलताय ते. मस्त आले, बरोबर झाले. नेक्स्ट टाइम करायला पुन्हा.
का लावतोय?
अरे ते डॅन्ड्रफ जास्त आलाय तर लिंबू लावून बघते निघतो का.
तुम्ही दोघं किती काळे आहेत.
हे उजेडामुळे वाटतंय, काळे बिळे काय नाही, आम्ही बरोबर आहे.
काळे आहेत, दिसत पण नाही, गुड्डू पण नाही दिसत.
हे बघ हे बघ हे बघ खाजवतो बघ. उवा असं वाटतं लोकांना अरे उवा बिया झाले ते काय उवा नाही पण असा डॅन्ड्रफ झालाय. इथेच जास्त खाज येते आमच्या कुठला आहे ना कुठं.
हम्म.
वरती बघ, वरती बघ.
झोमतायत झोमतायत.
आ झोमतो तू, खाजवतो ना ते, मग ते एक हे होतं ना, काय बोलतात ते, स्किन तिकडची निघते ना, म्हणून खाज उठते. वरती बघ, म्हणून तू झोमतोय. वरती बघ.
आता डॅन्ड्रफचा डॅन्ड्रफचा हे घे आणि नंतर मग शॅम्पूने केस धुवून घे. हां, बघू निघतो का. आज सकाळपासून आणि कालपासून मला काहीच शूट करता नाही आलं. काल माझी माझी तब्येतच थोडीशी हे होती, खोकला आणि सर्दीमुळे जामच त्रा डोकं वगैरे दुखत होतं. शिवाय मी त्यामुळे मला काहीच शूट करता आलं नव्हतं आणि व्हिडिओ एडिट वगैरे पण करायला मला मिळालं नव्हतं, कारण खोकला आणि सर्दीमुळे खूपच हे झालं. आज जरा ओके आहे, तर मी आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. वाजलेत किती माहिती आहे, दीड वाजले, दोन वाजायला आलेत आणि माझं जेवण व्हायचं आहे. करायला घेतलेली होती तुरीची आमटी, तुरीच्या डाळीची अशी पातळशी आमटी करते आता. गुड्डू गेला शाळेत, गुड्डूची एकची शाळा होती. आणि काल बाबांनी आम्हाला दीड किलो मसाला पाठवला आहे. हा आगरी मसाला आहे आणि आमचा आम्ही वापरतो घरामध्ये रोजचा रोजच्या ह्याच्यामध्ये तो आगरी मसाला आहे. खूप छान आहे, टेस्टी, मस्त लागतो, मस्त. आम्ही हाच वापरतो सगळ्या. आणि नॉनव्हेज नॉनव्हेज बनवलं ना खूप अजून छान होतं त्याच्यात. नॉनव्हेजचा काही पदार्थ तुम्ही बनवला तर खूप छान होतो. पोट बघ व्हायब्रेट होतोय. काय पकावगिरी आहे काय काय कशाबद्दल आहे
इकडे ना.
ती पडते बाई.
तर तेवढं हसायला मला काय वाटलं नाही.
तुला नाही जमणार ते.
ई तुला नाही समजलं पकाव एवढं हसायला काय नाही, पडली केस केस झटक झटक. आता
आरोप नाही पण तुझं अपूर्वाच्या बाबतीत बरेचदा वागणं.
जेवण वगैरे झालेली आहेत. गुडूचा कसा आराम चाललेला आहे, दीदीचाही आराम चाललेला आहे, गुडूचा किती छान चाललेला आहे. पेपर कसे गेलेत रे? पेपर कसे गेलेत?
काय?
पेपर
कुणाचे?
अगो बाई कोणाचे पेपर चालू आहेत ना तुझे?
माझे? हा, माझे.
आ कसे चालले पेपर?
हो, चालू. मस्त.
आता मस्त ओपन डे समजेल.
आज ओपन डे होता.
मस्त. कोणाचा?
खालच्यांचा.
पार्थ म्हणजे खालच्या मुलांचा. तुमचा कधी मी वाटच बघते, मग तुझा मस्त काढते. हिचे पप्पा गेलेत भडोळ्याला, त्यांच्या मित्राचे पप्पा वारले, तर तिथे त्यांचा आज दि कार्याच्या नंतर आधीचा एक दिवस असतो ना, तर तिथे रात्र जागवतं त्यां पूर्ण पूर्ण नाही म्हणजे रात्री दोन एक दोन वाजेपर्यंत बसतात सगळे गप्पा असे बसतात. तर तर ती जागवण्यासाठी तर ते गेलेत तिकडे. घरी येतील उशिरा येतील पण. आणि आई वगैरे आई पण आलेल्या आहेत. आई मगाशीच आल्या नऊ साडेनऊ वाजता ना, नऊ वाजता नऊ वाजता आई आलेल्या आहेत. आई गेलेली तर रिटायरमेंटला रिटायरमेंटला गेल्या, तिथून जाऊन आल्याच्यानंतर इकडे आलेल्या होत्या, कारण अनुची पण तब्येत बरी नव्हती काल. आज सकाळपासून पण थोडीशी तिची तब्येत डाऊन होती, त्याच्यामुळे तिच्याकडे तिला पण बघायचं होतं. त्यामुळे आई आल्या आहेत, आता ताईंकडे गेल्या आहेत, येतील त्या. बिछाना पण करायचा आहे.
तूच करायचं मी नाही करत.
नाही भांडी घासते पूर्ण टॉपला जाऊ दे.
आज चौघ जण आहेत. काल तिघांना एवढा बिछाना होता.
चौघ.
आई नाही येणार? आई येईल ना झोपायला.
हा, आई पण आहे.
चला आता पटकन भांडी घासायची अजून भांडी. बिग बॉस संपलेला आहे माझा आता. आता
बिग बॉस संपला ते रिमोट.
का का तुला करायचं आहे? मोबाईलची चार्जिंग संपली?
नाही.
मग मग आता काय पाहिजे?
आहे चार्जिंग. टीव्ही लगेच.
आ मोबाईल चार्जिंग लावला.
टीव्ही मध्ये. हो दे.
मी थोड्या वेळाने येणार आहे, तर तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवते.
आणखी तो एपिसोड सोळावा.
उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला <coughs> तर कमेंट बॉक्स नक्की सांगा.
भाई, हे कोण आहे हा?
चलो बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉग. कोण?